नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज केळीच्या रेटबद्दल बोलणार आहे. मित्रांनो, आज तुम्ही बघताय प्रत्येक ठिकाणी केळीचे रेट खूपच डाऊन झाले आहेत. आता लागणीच्या प्लॉटचे सुद्धा मित्रांनो एक आठ ते दहा रुपयावर रेट आले आहेत आणि खोडवे तर काही सांगण्यासारखेच नाही, कारण एक दोन तीन पाच रुपयापर्यंत खोडव्याचे रेट आहेत. पण एक मित्रांनो गोष्ट सांगायची झाली तर सध्या आपला माल इराक, इराण आणि रशिया असं आपला माल एक्सपोर्ट होत असतो. पण मित्रांनो काही गोष्टीत आता आपला माल इराक आणि इराणला दुसऱ्या देशातनं माल तिथे एक्सपोर्ट होत असल्यामुळे आपल्याला सध्या तिथे रेटचं म्हणजे माल तिथं वर स्वीकारला न स्वीकारल्यामुळे आपल्याला हे रेट भेटत असे म्हणजे कमी रेट मिळत आहे. पण मित्रांनो एक दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर एक काल परवा जवळच्या शहरामध्ये मी गेलो होतो, तर तिथं एक चाळीस रुपयापासून ते सत्तर रुपयापर्यंत एक डझन केळी आहे. पण मित्रांनो आता वरच्या ठिकाणी आपला माल जात नाही, त्यामुळे एक तिथं वर साहजिक रेट कमी होणे, कारण पुढे माल न जाण्यामुळे रेट कमी झाले ठीक आहे. पण मित्रांनो सध्या लोकलला तरी रेट कमी न होण्याचं कारण अद्याप समजलं नाही. म्हणजे सांगायचं एवढंच की हे पूर्ण व्यापाऱ्यांचीच खेळी आहे. व्यापारीचं पूर्ण एक होऊन त्यांनी एकी केली एकी करून केळीचे रेट पाडले आहेत मित्रांनो. पण मी काल ती मार्केटमध्ये चौकशी करत असताना त्यांना म्हणले खोडवाचा रेट काय आहे, तर ते बोलले खोडवा आता सध्या तीन हजार रुपये आणि अडीचशे रुपये कॅरेट हा रेट आपण ह्या रेटने आपण केळी घेत आहे. आपला जो बाहेरच्या देशातला माल जात आहे मित्रांनो त्या गोष्टीचा रेट कमी झाल्यामुळे आता लोकल व्यापाऱ्यांनी बी सध्या इथला यामध्ये केळीचा रेट कमी केला आहे. पण मित्रांनो आपण केळी क्षेत्रात काम करत असताना प्रत्येक गोष्टीत आपल्याला एक महागडे खते लागतात. आता ते दोन आणि तीन आणि एक लागणीचा प्लॉट दहा रुपयापर्यंत गेला तर आपल्याला त्या बाबतीत परवडत नाही. कारण मित्रांनो आज तुम्ही विचार केला तर झिरो झिरो पन्नास, बारा एकसष्ट किंवा तेरा चाळीस तेरा, झिरो नऊ सेहेचाळीस अशा पंचवीस पंचवीस किलोच्या बॅगांचीच किंमत झाली पाच आणि सहा हजार रुपये. आणि तुम्ही आज सध्या आज व्यापारी मागत आहे तीन आणि चार आणि कुठं दहा रुपयाने केळी, त्यामुळे तिथे शेतकऱ्याचं खूपच अवघड परिस्थिती झाली आहे. पण कुठल्याच गोष्टीत व्यापाऱ्यांनी हा एकी केल्यामुळे काय झालं, या ह्या केळी भा पिकाला हमी भाव नसल्यामुळे जास्त करून आपल्याला पण बोलता येत नाही. पण मित्रांनो एक गोष्ट ठेव सांगायचं झालं, दोन आणि तीन रुपयांनी केळी देण्यापेक्षा मित्रांनो आपल्या ती केळी प्लॉट आपल्या शेतीसाठी फायदाच होईल. कारण तुम्ही माल हार्वेस्टिंग न करता डायरेक्ट शेतीमध्ये सेंद्रिय खत आपल्याला शेतीला चांगला फायदा होईल. आपले जनावरांना घाला तुम्ही, पण दोन आणि तीन रुपयाने केळी अजिबात देऊ नका. कारण हे दोन आणि तीन रुपये केळी घेऊन आज मार्केटला पन्नास आणि साठ रुपये डझन केळी हे नालायक व्यापारी विकत आहेत. शेतकरी मित्रांनो व्यापाऱ्याला काय घेणे देणे नाही की तुम्ही रात्रीचं उठा, पाण्याचं नियोजन करा, रात्री दोनला उठा, तीनला उठा, त्यांना काय घेणं देणं नाही. बागेमध्ये येणार आणि आपण रेट ठरवून जाणार. पण मित्रांनो अशी प्रत्येक गोष्टीत व्यापारी मित्रांनो लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टी तुमचं बी जास्त करून चालणार नाही, कारण प्रत्येकाला फेड येतच आहे. जी शेतकऱ्यांनी अवस्था अशी केली का नाही त्यांना प्रत्येकाला भोगून जायचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. कारण मी बी एक शेतकरी या, आज शेतकरी म्हणून मला असं मालाकडे बघून वाईट वाटतं की बाबा चांगल्या पद्धतीने मी माल आणला आहे, पण आज तीन आणि चार रुपये आज खोड्याला रेट म्हणलं तर मित्रांनो आज डोळ्यात पाणी येण्यासारखी अवस्था झाली आहे. आता काय काय शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याचं काही ना काही स्वप्न असतं मित्रांनो, कुणाचं मुलांचं शिक्षण असतं, कुणाचं लग्न असतं, कुणाचं कुठल्या घर घ्यायचं असतं, कुणाला प्रत्येक गोष्टीत पैसा लागतो मित्रांनो. पण प्रत्येक गोष्ट आज दहा महिने केळी क्षेत्रात काम करून मित्रांनो आज शेतकरी प्रत्येक शेवटच्या स्टेपला आज केळीचा रेट तीन आणि चार रुपये राहत असेल मित्रांनो. आज विचार करा, लागणीला आज एक एक लाख ते सव्वा लाख ते दीड लाखापर्यंत आज लागणीला खर्च जातोय. आज सध्या आमच्या गावातीलच काल परवा दिवशी एक दहा रुपयांनी प्लॉट गेला आहे मित्रांनो. त्यामुळे व्यापाऱ्यांनो जास्त करून तुम्ही शेतकऱ्यांची अशी अवस्था केली का नाही, प्रत्येक गोष्टी तुम्हाला भोगून जाणार आहेत एवढं लक्षात ठेवा. कारण शेतकऱ्याचा तळतळ असा आहे की मित्रांनो तो इमानदारीने तो पिकवतो आणि शेवटच्या टायमाला तुम्ही पूर्णपणे त्याच्या कष्टाचं पाणी करून तुम्ही माल आपला हार्वेस्टिंगला घेऊन जात असता. पण त्या टायमाला एक लक्षात ठेवा, शेतकरी आतून तुटलेला असतो, कारण आपण पूर्ण वर्षाची मेहनत करून कवडे माल रेटने आपल्याला हा माल द्यावा लागतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत बदल होत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ब जास्त तेवढं टेन्शन घेऊ नका आणि एक दीड महिन्यात चांगल्या प्रकारे तुम्हाला रेट भेटेल, म्हणजे आपल्याला रेट चांगल्या प्रकारे भेटू शकतो मित्रांनो. त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका, कारण प्रत्येक दिवस मित्रांनो सारखाच नसतो. त्यामुळे आले ते दिवसला तोंड देऊन आपण पुढे जाऊ. पण वाईट वाटते मित्रांनो, कारण मी सुद्धा एक शेतकरी या, कारण पूर्ण वर्ष आपण केळीसाठी मेहनत करून सध्या आपल्याला आपण आपल्या बायका पोरांच्या तोंडातला घास आपण केळीच्या बुडात टाकतो, म्हणजे खत नियोजन तो पद्धतीने आपण देतो. पैसे नसताना सुद्धा आपण इकडून तिकडून ॲडजस्ट करून आज खताचं नियोजन करून आज ही शेतकऱ्याची अवस्था झाली आहे. त्यामुळे मित्रांनो खूपच खूप म्हणजे खूप म्हणजे आज सध्या माझी सुद्धा आज परिस्थिती वाईट वाटते, कारण मला सुद्धा वाटते मित्रांनो मी बी एक शेतकरी की बाबा माझ्या बी पिकाला चांगला प्रकारे रेट घावावं मिळावं मित्रांनो. पण एवढंच झालं मित्रांनो, आपल्याच बागेचा किंवा कुठल्या फळाचा रेट आपल्याला ठरवता येत नाही. त्यामुळे मित्रांनो आज शेतकऱ्याची अवस्था ही ह्या ही अवस्था आज झाली आहे मित्रांनो. पण ज्या टायमाला शेतकरी स्वतःचा माल स्वतः भाव ठरवेल त्या टायमाला श व्यापारी बी आपल्या मागे पडल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो.